तुला काग अर्ध्यावर सोडून चाललीस मला.
ये अभी ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. मैं बोला है ना, पिक्चर अभी बाकी है.
नजर कोणाची.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास आणि इंटरेस्टिंग झाला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही कंप्लीट शेवटपर्यंत बघा आणि अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक केलं असेल लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकॉन तो ऑलवर सिलेक्ट करा. अशाच पद्धतीने नवीन आणि जबरदस्त नवीन विषय हा व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलचे डेली नक्की भेटणार आहेत भावांनो मित्रांनो तुम्हाला बघायला. तर काय करायचं, तुम्ही आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा, एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे. तर मित्रांनो, आज तुम्हाला पुढची व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे किंवा कोणत्या सॉन्गवरती पाहिजे तो सॉन्ग कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येणार. तर मित्रांनो, आजचा स्टेटस जे म्हणजे आपण जे ते मराठी सॅड सॉन्गवरती होणार आहे मित्रांनो, तर त्या सॉन्गवरती बनवलं आहे. तर तुम्ही आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा आणि तुमचा पण आजचा पद्धत पद्धतीचा स्टेटस जे आहे ते तुम्ही एडिट करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं, आजच्या एडिटिंगचे जे काही मटेरियल असणार तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे एकदम फ्रीमध्ये, तिथून डाउनलोड करू शकता एकदम विषय हार्ड पद्धतीने. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं, सर्वात आधी बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेकी बोर्ड इम्पोर्ट करून घ्यायचं तुमच्या अलाइट मोशन ॲपमध्ये. तर याची प्रिसेट लिंक जे आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं, प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जायचं इथे फर्स्ट बीटला आल्यानंतर तर तुम्हाला सर्वात आधी येथे ओव्हरले व्हिडिओ ॲड करायचं आहे. काय ॲड करायचं मित्रांनो, ओव्हरले व्हिडिओ. ओके, तर तुम्हाला काय करायचं आहे, मी ओव्हरले व्हिडिओ तुम्हाला ॲड करून दाखवतो मित्रांनो. बघू शकता ओव्हरले खूप सारे आहेत आपल्याकडे. तर अशा पद्धतीने ओव्हरले व्हिडिओ ॲड करायचा, फर्स्ट बीटपर्यंत जायचं सात पॉईंट एकवीसपर्यंत, इथून असा एक्स्ट्रा पार्ट डिलीट करायचा. नंतर फर्स्टला यायचं, प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जायचं आहे आणि इथून जे आपली इमोजी असणार आहे मित्रांनो तुम्हाला दिलेली आहे, तर अशा पद्धतीने ही वाली इमोजी ॲड करायची. ॲड करून तिला छोटं करून घ्यायचं व्यवस्थित पद्धतीने ओव्हरलेच्या सेंटरला अशा पद्धतीने छोटं करा थोडंसं एकदम जबरदस्तपैकी. आणि तुम्हाला काय करायचं, या बॉर्डर आणि शॅडोवरती टच करायचं आणि तीन नंबरच्या ऑप्शन जाऊन याचा शॅडो एनेबल करायचा आणि हा जो निळा कलर आहे तो तुम्हाला ठेवून घ्यायचा आणि याचे जे हे साईज जे आहे ते पूर्ण वाढवून टाका, कारण की व्यवस्थित पद्धतीने एकदम जबरदस्त दिसणार आहे. आणि याला आपल्या ओव्हरले व्हिडिओच्या बरोबर सेट करून घ्या. तर इथपर्यंत करून घ्यायचं मित्रांनो. इथून जे तुम्हाला सात पॉईंट एकवीसपासून प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये आल्यानंतर इथून जे काय तुमच्या मॉडेलची इमेज असणार मित्रांनो, तुमच्या गर्लफ्रेंडचे तुम्ही तुम्ही ॲड करू शकता एकदम विषय पद्धतीने. तर मी काय करतो मित्रांनो, इथे पटापट जे काय आपले इमेजेस असणार आहे ते मी ॲड करून घेतो आणि जे समोरच्या स्टेपला जे ते सांगतो.
ओके, तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने जे काय आपले इमेजेस होते मॉडेलचे ते आपण ॲड करून घेतले. तर वेगवेगळे इमेजेस असणार आहे मित्रांनो. तर तुम्ही तुम्ही स्वतःचे जे काही तुमच्या गर्लफ्रेंडचे वेगवेगळे इमेजेस ॲड करू शकता, तर काही विषय नाही. तर तुम्ही ॲड करून घ्यायचं मित्रांनो. तुम्हाला सात पॉईंट एकवीसच्या भेटला प्लस आयकॉन आणि मिळावून जाऊन तुम्हाला इथून ब्लॅक साईड पेन जे दिलेले आहे मी मटेरियलमध्ये ती सर्वता ती ॲड करून घ्या, कारण की त्याच्यामुळे आपला जो व्हिडिओ आहे ते एकदम विषय पद्धतीने दिसणार आहे, एकदम कडक लुकमध्ये. तर अशा पद्धतीने ॲड करायचं मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करायचं, सॉन्ग जिथपर्यंत तिथपर्यंत ॲड केल्यानंतर फर्स्टला याचं प्लस आयकॉन आणि मिळावून जाऊन इथून लगेच जे काही बॉर्डर पेन जे असणार आहे बॉर्डर पेन पण ॲड करून घ्यायचे. ॲड झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला फर्स्ट बीटला यायचं आहे, सात पॉईंट एकवीसला प्लस आयकॉन आणि मिळावून जायचं मित्रांनो. इथून तुम्हाला मनीषा नावाची टेक्स्ट पेन दिली असेल, तुमच्यापैकी जे काही आपला व्हिडिओ बघत असेल त्यांच्या गर्लफ्रेंडचं नाव वगैरे असेल मित्रांनो तर तुम्हाला वापरून घ्यायची, म्हणजे व्हिडिओमध्ये तुमचे ॲड करायचे. अशा पद्धतीने मॉनिटरच्या ऑप्शनमधून व्यवस्थित पद्धतीने तुम्ही ॲड करून घ्यायचं आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत व्यवस्थित पद्धतीने लावून द्यायचं. तर इथपर्यंत अशी प्रोसेस केल्यावरती मित्रांनो तुम्हाला सिम्पली बॅक येऊन जायचं मित्रांनो. बॅक आलं तिथं एक सेकंड इम्पोर्ट केलं असेल त्याला ओपन करून द्यायचं तुम्हाला. ओपन केल्यावरती पहिले इमेजवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉट जायचं, कॉपी पुट करून बॅक यायचं. बॅक आलं की मित्रांनो तुम्हाला मेन बिटमार्क प्रोजेक्ट येते आपली ओपन करून घ्यायची. आणि ओपन केल्यावरती मित्रांनो तुम्ही काय करायचं, आता नीट लक्ष द्या, कारण की काय तुम्हाला विषय विषय असा आहे की मित्रांनो तुम्ही सेक्युबेट लावताना गोंधळून जाणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजणार कोणतं सेपेट सेक्युबेट कुठे लावायचं आहे. तर तुम्हाला पहिल्या इमेजवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉट जायचं आणि पेस्ट इफेक्ट करायचं मित्रांनो. अशा पद्धतीने दोन नंबरच्या इफेक्टवरती टच सॉरी फोटोवरती टच करून पेस्ट करायचा असा इफेक्ट. तुम्हाला ही प्रोसेस तुम्हाला डबल बीटपर्यंत ॲड करत जायचं, म्हणजे नऊ पॉईंट वीस सेकंदापर्यंत, वीस पॉईंट नऊ सेकंदापर्यंत केल्यावरती मित्रांनो बॅक यायचं. बॅक आल्यावरती सेक्युबेट पुन्हा ओपन करून घ्यायचा आणि ओपन केल्यावरती दोन नंबरच्या इफेक्टवरती टच करायचं, इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जायचं, कॉपी पुट करायचा, कॉपी पुट करून बॅक यायचं मित्रांनो. बॅक आलं ते main main Bitmark project open करून घ्यायचं तुम्हाला. आणि ओपन केल्यावरती मित्रांनो इथे बघू शकता आपली डबल बीट जिथे होती नऊ पॉईंट वीस सेकंदापासून तिथे आल्यानंतर नंतर तुम्हाला काय करायचं, हे तीन इमेजेस येतील मित्रांनो, छोटेवाले तीन, ते तिन्ही इमेजेस तुम्हाला अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायची. अशा पद्धतीने बघू शकता पेस्ट करून घ्यायचे. केल्यानंतर हे तीन इमेजेस पेस्ट करायचे, मग मोठा इमेज बॅक द्यायचा, नंतर तीन इमेजेस सेम येतील, त्यांना पण तुम्हाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. अशा पद्धतीने बघू शकता हे तिन्ही इमेजेस पेस्ट करून घ्यायचे. अशा पद्धतीने हे हे तीन तीन इमेजेस पेस्ट करायचे, मोठ्यावाल्या इमेजेस बॅक द्यायचा, तुम्हाला इथपर्यंत डबल बीटपर्यंत ती प्रोसेस करून घ्यायची, म्हणजे सोळा पॉईंट अठ्ठावीसपर्यंत. नंतर बॅक यायचं मित्रांनो. बॅक आलं ती सेकंड पुन्हा ओपन करून घ्यायचा. ओपन केल्यानंतर तीन नंबरचे इफेक्टवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉट जायचं, कॉपी पुट करायचा. कॉपी पुट केल्यानंतर मेन मेन बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं मित्रांनो. आणि इथे आल्यावरती जे काय आपण मोठे इमेज छोट्या बीटच्या सेंटरला जे ते मधोमध जे ते मोठे इमेज बॅक दिली होती त्या मोठ्या इमेजवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉट जायचं आणि पेस्ट इफेक्ट करून द्यायचं मित्रांनो. हे जे काय तुमचे जे काय मोठे मोठे इमेज असणार आहे मित्रांनो छोट्या बीटच्या मधोमध मोठेवाली इमेज, त्या मोठेवाली इमेजेसला पेस्ट करायचं तुम्हाला डबल बीटपर्यंत, म्हणजे इथपर्यंत. हा जो हा जो डबल बीट असणार सोळा पॉईंट अठ्ठावीसपर्यंत तो तुम्हाला पेस्ट करून घ्यायचा इथपर्यंत. नंतर बॅक यायचं मित्रांनो. बॅक आलं तर सेकंड पुन्हा ओपन करून द्यायची आणि ओपन केल्यानंतर मित्रांनो सेकंड लावताना थोडं अवघड होऊन जाणार, काय विषय नाही. तुम्ही व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा, काही प्रॉब्लेम येणार नाही. तर जरी प्रॉब्लेम आले तुम्हाला काय करायचं मित्रांनो, तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला जाऊन मेसेज करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला काय ओपन करून घ्यायची, इथे बघू शकता ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने ओपन केल्यानंतर आपले सेकंड बोर्ड कॉपी करून आले. तुम्ही स्क्रीनमध्ये बघितलं असेल, मी तुम्हाला बोलत होतो त्यामुळे तुम्ही लक्ष केलं असेल. तर काय नाही मित्रांनो, इथे तुम्हाला आता डबल बीटपासून सोळा पॉईंट एकोणतीसपासून जे काय जेवढे पण बीटमध्ये शेवटपर्यंत इमेजेस येतील मित्रांनो ते सर्व तुम्हाला लास्टच्या इफेक्टने पेस्ट करून घ्यायचं. म्हणजे लास्टचा इफेक्ट कॉपी करून या सर्व इमेजेसला तुम्हाला पेस्ट करून घ्यायचं. तर मित्रांनो बघू शकता अशा पद्धतीने सर्व इमेजेसला मी पेस्ट करणार नाही मित्रांनो. आणि फो थोडेसे फोटो ॲड करून घेतले, तुम्ही सर्व फोटो ॲड करून त्याला हीच प्रोसेस वापरून सर्व इमेजेसला पेस्ट करून एकदम क्रिएट स्टेटस येथे जबरदस्तपैकी बनवू शकता. तर मित्रांनो हे जे ते संपूर्ण आपली जे प्रोसेस असणार आहे ते तुम्ही कंप्लीट केली असेल तर तुमचं स्टेटस एकदम जबरदस्त आणि विशाळ पद्धतीने बनवून रेडी होईल. तर सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला शेअर करे शेअरच्या आयकॉनवरती टच करायचं मित्रांनो. खाली एक्सपोर्टवरती बटनवरती टच करून जे काही तुमचं आजचं स्टेटस असणार आहे तुमच्या गॅलरीत सेव्ह करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला जराही इंटरेस्टिंग वाटले असेल तर व्हिडिओला आताच एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकॉन तो ऑलवर सेट करा आणि अशाच पद्धतीने नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो पुढचे व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे तो टॉपिक कमेंट करून नक्की सांगा, त्यावर शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.